खरं म्हणजे संतोष बांगर या आपला शिवसेनेचा आणि आपल्या धर्माचं रक्षण करणारा ढाण्या वाघ आहे. खरं म्हणजे हिंदुत्वाची लाट, शिवभक्तांची लाट, शिवभक्तांचा महासागर इथं मला पाहायला मिळाला आणि हे काम संतोष बांगर याच्यामुळे मला हे दर्शन मिळालं. शिवशंभोचं, शिवभक्तांचं. आणि किती काही झालं तरी सुद्धा मी या कावड यात्रेला हजेरी लावणार म्हणजे लावणार. संतोष बांगर यांनी मगाशी सांगितलं की अनेक लोकांना त्यांनी यापूर्वी कावड यात्रेत बोलावलं, पण काही लोक कार्यकर्त्यांना नोकर समजतात, कसपटा समजतात, कार्यकर्त्यांना घरगडी समजतात आणि बाळासाहेब कार्यकर्त्यांना सवंगडी समजायचे, सहकारी समजायचे. आणि म्हणून संतोष माझा सहकारी आहे. कावडीमध्ये श्रावण बाळाने बसवलं होतं ना आई वडिलांना. आता ज्यांना स्वतःच कावडीत बसायचं ते कसे येतील तुमच्या चावडीवर? ते दुसरीकडे फिरत असतात थंड हवेच्या ठिकाणी. त्यामुळे कार्यकर्त्याची जी भावना आहे, मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम केलं, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करणार. 2600 कोटी तुमच्या या संतोष बांगरला आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधी न मिळालेले संतोष बांगरला 2600 कोटी विकासासाठी. एकनाथ शिंदे जे बोलतो ते करतो. लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा केले. अरे म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार परत घेईल. मग निवडणुकीच्या आचारसंहितेमध्ये हे पैसे अडकवायचे असा त्यांचा डाव होता. मी आचारसंहितेच्या महिन्यांचे पैसे पण त्यांच्या खात्यात आगाऊ जमा केले.
आणि लाडक्या माझ्या बहिणींनी त्यांचं मंत्रिमंडळ तयार केलं होतं. त्यांनी कुणाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री, पालकमंत्री सगळं वाटप झालं. 5 स्टार हॉटेलची बुकिंग झाली, पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांची बुकिंग रद्द करून टाकली आणि त्यांचे मनसुबे धुळीला मिळवले. खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार कोणी तुडवले, बाळासाहेबांचे विचार कोणी सोडले, हिंदुत्वाचे विचार कोणी सोडले. आणि म्हणूनच संतोष हा हिंदुत्वाचा जागर बघण्यासाठी त्याला हिंमत लागते, धाडस लागते, त्याला मोठं मन लागतं. आणि म्हणून हा इथं आल्यानंतर हिंदुत्वाचा जागर पाहायला मिळाला. आणि म्हणून संतोष म्हणाला ते बरोबर आहे, ज्याने या कावड यात्रेकडे पाठ फिरवली त्याचं सगळं पालतं झालं. आणि म्हणून आज या राज्यातल्या लोकांनी, महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने आम्ही जेव्हा उठाव 2022 ला केला त्यावेळेस हा संतोष बांगरला एक फोन केला मी, अरे तू सच्चा बाळासाहेबांचा कार्यकर्ता, हिंदुत्वाचा कार्यकर्ता, भगव्याचा शिपाई आहे. लगेच काही बोलला नाही, मागचा पुढचा विचार केला नाही, माझ्या सोबत आला. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये 50 आमदार या एकनाथ शिंदेवर विश्वास ठेवून आपण ऑपरेशन तख्ता पलट करून टाकलं. सर्वसामान्य लोकांच्या मनातलं सरकार आणलं. एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. तसाच हा एकनाथ शिंदे पण आहे. बाळासाहेब सांगायचे, आनंद दिघे साहेब सांगायचे, शब्द देताना एकदा नाही 10 वेळा 100 वेळा विचार करा, पण शब्द एकदा दिला की मागं फिरणं नाही. हा शब्द एकनाथ शिंदेचा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या हा आमदार कसा असावा, आमदार तर 2600 कोटी रुपये 2.5 वर्षात काम केलंच, परंतु आपली संस्कृती, आपली परंपरा, आपला धर्म, हिंदुत्व वाढवण्याचं, जागवण्याचं काम हा तुमचा संतोष बांगर करतो, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मध्ये मध्ये कधी कधी तो रागापोटी काहीतरी करायचा. मग मी त्याला एकदा फोन केला, बोला संतोष आता बिलकुल हे सगळं बंद, जेव्हा कोणी अन्याय करेल अन्याय करणाऱ्या माणसाला कायद्याने आपण जरब बसवू. त्यानंतर संतोषने एकदम ते आज्ञाधारक शिवसैनिकासारखं ऐकलं. आणि मी मागच्या बैठकीत तू नव्हता कार्यकर्त्यांच्या, तुझं नाव घेतलं, बाकी लोकांना सांगितलं संतोष बांगरचा आदर्श घ्या, संतोष बांगर कसा वागतोय तसं बघा. आणि म्हणून चल पड़े हैं कांधे पे गंगा जल उठाए, चल पड़े हैं कांधे पे गंगा जल उठाए, भोले की भक्ति में सब कुछ भुलाए, पैदल ही नापे मीलों की दूरी, पैदल ही नापे मीलों की दूरी, हर हर बम बम की गूंज है पूरी. आपण आतूनही भगवे बाहेरूनही भगवे आहोत, आपण सरड्यासारखे रंग बदलणारे नाही. म्हणून भगवा दहशतवाद, भगवा आतंकवाद म्हणणारे ज्यावेळेस त्यांच्या काळात बॉम्बस्फोट व्हायचे 2008, 9, 7 साली, तेव्हा म्हणायचे आतंकवाद आणि दहशतवादाला कुठलाही रंग नसतो, कुठलाही धर्म नसतो, नाव नसतं. मालेगाव ब्लास्टमध्ये मात्र म्हणाले की हा भगवा दहशतवाद, भगवा आतंकवाद. ऑपरेशन सिंदूर, ऑपरेशन सिंदूर कामयाब झालं. पाकिस्तानला बरोबर धडा शिकवला ना, जशाच तसा धडा शिकवला ना. ईट का जवाब पत्थर से पाहिजे होता ना, खून का बदला खून से पाहिजे होता ना, गोली का जवाब गोले से पाहिजे होता ना. तो देण्याचं काम आपल्या भारतीय लष्कराने केलं. पाकिस्तानला त्याची जागा दाखवली. देशाचे प्रधानमंत्री मोदीजी हे लष्कराच्या मागे उभे राहिले. त्यांना हा जल्लोष बघून, हा हिंदुत्वाचा जल्लोष, हा हिंदुत्वाचा उत्सव बघून अनेक लोकांना ॲलर्जी झाली असेल, अंगावर पुरळ येईल, पोटदुखी वाढेल. पण इथं आपण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना काढलाय. ज्यांच्या पोटात पोटदुखी येईल त्यांना फुकट मोफत दवाखान्यामध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण काढलेला आहे. मी आपल्याला एवढं सांगतो की कावड यात्रा संतोष बांगर यांची आता फक्त हिंगोलीत राहिली नाही, हिंगोलीपुरती मर्यादात नाही राहिली. आता हे महाराष्ट्रभर, देशभर या कावड यात्रेचं जे नाव आहे ते नाव पसरलंय, कीर्ती पसरली आहे. आणि म्हणून संतोष बांगर आता या सर्व कावड यात्रेमुळे आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे, चांगल्यांच्या साथी संगतीमुळे या ठिकाणी कधी आपण सांगतो की राजकीय अधिष्ठान हे धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठानापेक्षा खाली असतं. राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर असतं, हे मानणारे आपण लोक आहोत. मी एवढंच सांगतो, या महाराष्ट्राची, या मराठवाड्याची, या हिंगोलीची, या आपल्या सर्वांची या ठिकाणी सर्व काळजी चिंता मिटू द्या. तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये चांगले दिवस सुखाचे, समृद्धीचे, आनंदाचे येऊ द्या, हीच मी महादेवाकडे प्रार्थना करतो, ईश्वराकडे प्रार्थना करतो. आणि तुम्ही आता देश जिंकलाय, या ठिकाणी देश जिंकला आपण महायुतीने, राज्य जिंकलं. आता आपल्याला काय करायचं आहे? आता व्यासपीठावर बसलेल्या लोकांची निवडणूक झाली आहे, आता समोर उभ्या त्यांच्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, मग जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, या निवडणुका देखील एकजुटीने आपल्याला जिंकायची आहे. जिंकणार ना? मला आता श्रीराम दादा बांगर यांचं मगाशी नाव सांगितलं. मग भगवा फडकवणार की नाही? फडकवणार? हात उंच करून दाखवा. चला, हे दोघं बी आले, दोघं पण आले, ठीक आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा श्रीराम दादा, तुम्हाला शुभेच्छा, संतोषला शुभेच्छा दिलेल्याच आहेत. पुन्हा एकदा मी सर्व कावड यात्रेत सहभागी झालेल्या शिवभक्तांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून अभिनंदन करतो. आणि आदिवासी समाजाने मगाशी एक मला निवेदन दिलं आहे, आदिवासी युवा कल्याण संघाने, हे आदिवासी आपले बांधव आहेत, आपल्या भगिनी आहेत, आणि म्हणून या आदिवासी बांधवांना देखील त्यांच्या ज्या मागण्या आहेत, जे त्यांचं माझ्याकडे निवेदन आहे अधिसंख्य पदांचं आणि त्याचबरोबर रिक्त पदांचं, हे महायुती सरकार आदिवासी समाजाला न्याय देणारी महायुती सरकार आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला सांगतो, उद्या या ठिकाणी आमची मंत्रिमंडळाची बैठक आहे, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून यावर देखील सकारात्मक आपण निर्णय घेऊ, हे देखील या ठिकाणी मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आणि पुन्हा मी म्हणून आदिवासी बांधवांना न्याय देण्याचं काम महायुती सरकार करेल, पण तुम्ही मनाला आणि शरीराला वेदना करून घेऊ नका. उपोषणला बसलेले जे माझे बांधव भगिनी आहेत त्यांनी उपोषण मागे घ्यावं आणि त्यांच्या पाठीशी संतोष बांगर तर आहेच, पण हा एकनाथ शिंदे पण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हर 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 हर.